तर नमस्कार सर्वांचं, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत साई मंदिराजवळील अष्टविनायकाच्या मूर्त्या. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, या ठिकाणी सर्व अष्टविनायकाच्या मूर्त्या स्थापित केलेल्या आहेत. हे जे लोकेशन आहे पुणे आळंदी रोडवरती मॅगझिन चौक या ठिकाणी आहे. खूपच छान आणि शोभनीय मूर्त्या आहेत या ठिकाणी. तर नक्की एकदा अवश्य भेट द्या. तसेच या ठिकाणी दुर्गा मातेचे सुद्धा मंदिर आहे. या ठिकाणी लक्ष्मी नारायणचं मंदिर.